नऊशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये दोनशे सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे पंच्याहत्तर रुपये जे मार्ग जीएमार्क दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट रुपये दोनशे बासष्ट रुपये जे का दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस पस्तीस रुपये दोनशे चाळीस रुपये जे मार्क एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सहा सात आठ दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये दोनशे तीस रुपये जेम आर का वकले मोठ चार पाच आणू नका दोन एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये अडतीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीचाळीस पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये जे मार्का दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये दोनशे साठ रुपये जे मार्का एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये रुपये पासष्ट सत्तर रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे ऐंशी रुपये दोनशे ऐंशी रुपये एस के सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये दोनशे पन्नास रुपये जे मार्का एकशे साठ सत्तर ऐसी नव्वेदे रुपये पांच दह पंद्रह एक चालीस पन्ना एकसठ बासठ पास रुपए रुपए डे मार्का एक नव्व दोनश रुपये पांच दहा पंद्रह पंच पस्ती चालीस रुपए पंच पन्ना रुपए, पंचावन साठ रुपये एकसठ बासठ पास रुपये सत्तर पंचहत्तर रुपये दोनशे पंचहत्तर रुपये डे माल दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस रुपये जे मार्का दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस एक एक रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये दोनशे पंचेचाळीस रुपये जे मार्का दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये जे मार्का दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट एक पासष्ट रुपये अडुसष्ट सत्तर रुपये दोनशे एकाहत्तर रुपये जे मार्का दोनशे <laughs> रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये एकेशे बेचाळीस पंचेचाळीस रुपये दोनशे पंचेचाळीस रुपये जे मार्का एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये दोनशे पस्तीस रुपये जय मार्ग